नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? तर आज पण बघा मी घरी आली आज, कारण आज विशेष गोष्ट आहे की कारण माझी बहीण येणार आहे आज, मावस बहीण येणार आहे बघा. माझी फोन आलता तिचा, मग ताई म्हणली ते पाय पाहुण्याला कशाला रानात इकडं जावा म्हणली तुम्हीच घरी. मग आत्ताच ज्येष्ठ आलोय आणि ह्यांनी गेले तर आणायला तिला डिगंचीत. तर डिगंचीपासून सगळ्यांना तुम्हाला माहीतच आहे आमच्याकडे वाहनाची लय म्हणजे लय बॉम्ब. इष्टी नाही, इष्टी एक असती दुपारची, ती हुकली का झाल. दुपारची म्हणजे टायमिंग त्याचं बी नसतं, इकडून जाण्यावर असतं या मधल्या मार्गी जाते इकडून पुन्हा अजून जाते माघारी. सांगोला गाडी एक असती आणि एक पंढरपूर गाडी असती. पंढरपूरची झाली बंद, कोण म्हणतंय कोण म्हणतंय चालू हाय. इष्टीचा आणि आमचा काय आता संपर्कच नाही, मग गाडी हाय घोडा हाय, त्यामुळे इष्टीनं जायचा विषयच येत नाही, त्यामुळे एवढं काय माहीत नसतंय. पाय पाहुणी येते ती डिगीजीत डिगीजीत ह्यांनी आणाय जात्यातच. पण ती आली बघा, बहीण आली, बहिणीच्या दोन पुरी आणल्या, त्या किती आणल्या त्या काय मी विचारलं नाही फोनवर, पण ती तर येणार आहे एवढं मात्र नक्की. तिला सासरकडून देव होता इकडं डिगनच्या पड्याला कुठलं तर गाव आहे तिथं देव आहे तिचा. चार वर्ष झालं चांगली म्हणते आता, अहो चार वर्ष झालं म्हणते आता मला जायचं आहे देवाला जायचं आहे. मग आता आली अजून तिला घेऊन हित ना त्या बी गावाला वाहन नाही, ती ज्या गावाला देवाला जायचं म्हणते का तिकडे बी वाहन नाही, आता ह्यांनाच घेऊन जावं लागणार आहे.
आणि माझी का चप्पल घातली?
घालू दे की का ती का नेते बी काय झिजती चप्पल तुझी. हा तर पोरं बिरं आले ती या अभ्यास करत बसले ती अजून. तर लय दिवसात नाही येणार आहे बघा माझी बहीण, म्हणजे गुडले आमचं अनुराध आहे का, ती एका वर्षाची होती त्यावेळेस आलती ती, बड्डेला आलती तिच्या. आणि आत्ता त्याच्यावर यायला लागले, त्याच्यावर परिस्थिती एवढी वाईट आहे बोलायला नको आता आपल्याला, जाऊ द्या. देवानं म्हणते ती का नाही, देव चांगलं राहूच देत नाही माणसाला, लय मोठा प्रसंग आहे ते, जाऊ द्या. तर मित्रांनो झालं का जेवण बिवण तुमचं नाही सांगा कमेंटमध्ये. काय ग, हां बस खाली. हां मोना फोन घेऊन बसली, कंपासचा फोन केला आणि ती फोन देत नाही म्हणती. लेकरं का नाही लेकरा मग ती कंगव्याचा फोन करते ती. दिग बाय दी मोकळं जाय, त्यात काहीच नाही की
अरे तिथं दाबते माझं कंबर.
होय ना.
काढलं
ती फोन बघते असं कंपास धरले दोन हातात आणि अशी फोन बघते, अशी बोट बघते.
हम्म
सीमा किती चिमणे पाकत
हां माकडं बघते, चिमणी पाखरं बघते काय कंपासावची. मोनाचं घेतलंय, मोकळंच केलंय त्याला आणि घेऊन बसली. आहो ओ
मम्मी चिमणे पाकत चिमणे पाकते
हा बघा बघा चिमण्या बघा, पाखरं बघा. खेळा जाऊ जावा तिकडे, जावा तिकडे खेळा जावा.
<laughs>
बघा सगळं निवांत या. तिथं बरं वाटतं आपलं काम का असं तिथं कसं का असं बरं भारी वाटतं. इथं हिथं यायचं, हिथं बसायचं, सारं घाण घुण लोटायचं. पारोसं काढावंच लागतंय किंवा किती दिवसात नाही ना, पण पारोस पहिल्यांदा आल्या आल्या काढावं लागतंय. पारोसं बिरोसं काढून बसली. ह्यांनी गेलं आता माझ्या बहिणीला आणायला. काय म्हणलं आणा पोरासनी बिस्किटचं पुडं हे. तिची पोरं एक पोरगी आणली का दोन, तिला पण दोन मुलीच आहे त्या, एक आणली का दोन आणले त्यासोबत काय माहिती. साखर बिकर चहा पाणी हे. आता बाजार इथला संपला होता ना, कारण तिकडं जाता आम्ही तिथंच करतो खातो, खायला इथं नाहीच कसलं, त्यामुळे इथं बाजार नव्हता लय. आणा म्हणलं येताना थोडा थोडा माळवं बिळवं काहीतरी. तर काय चाललंय मित्रांनो तुमचं, काय नाही सांगा कमेंटमध्ये. आमचं बघा हे असं चालू आहे. तुम्हाला आमची ज्वारी दाखवते मी. ज्वारीला आमच्या वगैरे आबाकडून दोन पाणी घेऊन दिले ती निसवली ज्वारी, पण काय ती दाटच मुलकाची टाकली, त्यामुळे ज्वारी काय होईल. अजून एखादं पाणी देतो म्हणलं तर आबापर. तर हो का इकडं ही ज्वारी आमची हो का अशी आली, हिरवीगार आहे. ह्याला म्हणजे युरिया म्हणून बारकं होतं का नाही तेव्हा युरिया ही काही टाकला नाही सगळ्यांनी. आता इथं आमच्या चुलत सासऱ्यांनी ही सगळ्यांनी युरिया टाकला होता, पण आम्ही टाकला नव्हता युरिया, त्यामुळे पिवळी धावते बघा ही ज्वारी. दिसली का इकडं आहे बघा इकडं लांबपर्यंत. हो का ही ज्वारी आहे आमची. निसवले जरा जरा, पण लय दाट आहे ती, उपसता उपसता नाकीनं येणार आहे आता, कारण भिजवलंय पाणी दिलंय घेऊन. आणि पुन्हा ते मोडायला पण नाही होणार आहे, कारण बारक्या बारक्या लुंग्या एवढ्या एवढ्या पिशा आहे त्या, ती मोडायला पण उशीर लागणार, पण मोडून तर आणि उपसून तर घ्यावाच लागणार आहे. नाही मोडलं तर ते कडब्याचं वाटोळं करणार आहे, कारण भिजवलेल्या रानचं आहे, दाणं भरणार आहे ते ह्याला. इत भले एवढी कशी पिशा असणार, पण त्यात चार का होईना दाणं भरणारच आहे इथं ज्वारीचं, त्यामुळं मोडून हे करून घ्यावंच लागतंय. घे अजून एक पाणी देतो म्हणल्या त्या आबा, मग तेवढ्या आमची ज्वारी निघतेच बघा. ह्यांनी येऊन जाऊन दोन पाणी दिली त्यांच्याकडून घेऊन ज्वारीला. काय करायचं, पाणी नाही सत्ताच बा. तर होतं पाणी, पर त्या तळ्याचं बांधकाम झाल्यापासून विहिरीला पाणी नाही, काय नाही, टिपका नाही. येतं तेवढंच अर्धा बार तास चालायचं हे, त्यात किती व्हायचं आहे भिजायचं. दंडातनं पाणी हितवर जाऊस तर झाली बंद, पाणी निघलं पळा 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 हे इकडं करा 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 मोटर बंद करा, नाही तर जळते की मोटर मोकळी चालली का मोटर जळणारच की.
काय करायचं
मम्मी तुम्ही तुम्ही थोडे मी थोडे
आ. आणि त्यांच्या विहिरी आहे त्या बघा इकडं तळ्याच्या ह्या साईडला आहे त्या इकडं आत, तर त्यांच्या विहिरीसनी पाणी आहे जरा, ती देते आजी आहे आपली म्हणून देते.
मग थोडे
लोक कोण द्यायला लागली पाणी व आजी हाय.
माझे
भिजवा करा झालंय आमचं भिजवायचं म्हणून ती भिजवायला ही देते. काय आणू मनान दप्तर इथंच ठेवलंय, राहू दे राहू दे, लावून ठेवलंय ना. ती पुर पुरगीच काढून पड बिडल. ही पुरगी लय शानी नाही बाया, कटायच्या इथं कडाला लगेच ठेसकाळत पडल्यागत करते.
येत जात.
घरात ठेव, घरात घरात. तिच्या बोकांडे एवढं कशाला वज द्यायचं या, सुस्त आहे तिला मी.
अगदी नव्यात नाही. चप्पल तुझी तिची ना बुडाची.
आता बघू काहीतरी करते. पोहे बिहे हाय तर घरात नाही, पोरासनी जरा खायला करते आता. बघ असते ते पोरस पाच पाच मिनिटाला पोरासनी खायला लागतंय. करते जरा पोहे बिहे, गरा आहे थोडा ती भाजून ठेवते, कारण त्याला बी चाळून बिळून बघती जाळ्या आळ्या झाल्या लय दिवसात थोडा गरा आहे, ते बड्डेला आणलेला अनुच्या, त्यातला वैसा राहिलाय अजून. ती बघते त्याला काय काय झालंय. घरातलं बी नीटनेटकं आता कांबूर नाही. त्या दिवशी तवा मध्ये आलती मी कांदा खुरपायला, तवा बी ती कांबूर नाही नीटनेटकी ठेवली होती. कपाट आवरायची ती कपाटाला तर काय टाइमच भेटेना. तर कुठून आलं का नाही मला तर भोंडायला सुद्धा इथं काहीच करू वाटत नाही. आरोस आरोस काढायचं काय बघितलं का मग वैताग येतो. ही पहिल्यांदा झाडून लुटून काढा वाटतं आल्या आल्या. काय नाही फपोट्याची घाण तरी असते की काय इथं पाला पाचोळा काय नाही बरं का. पर कागद बिगद आता लेकरं तिकडं इथं कोण नसल्यामुळं कागद बिगद काय नाही. ते काल आलतं थोडा वेळ घटीक बरं गेलो लगेच आवरून आम्ही, आणि त्यामुळं काय इथं नव्हतं कागद बिगद. हो तिथं मात्र बघा त्या तिथं वाड्यावर सारे भोवतणी चॉकलेटाची कागद आणि ते पॅटच्या बाटल्या तसलंच पॅट. आता काय आता आता पॅटिंग काय लय पेत नाही ती, पहिलं गेले गेल्या लय पेत होती पॅटिंग, कारण ती मटण बिटन आणलं का ते आता जरा आता पैसे जात्यात महाग लागतंय तिथं, जरा पाच रुपये महाग नाही या. स्प्राईटची बाटली पंचवीस रुपयाला तिथं, इकडं गावात नाही आमच्या वीस रुपयाला मिळते. त्यामुळे आता तर जरा वैशी वैशी पैशाची किंमत कळायला लागली, आता नको म्हणते, आता पेत नाही तिथं घेऊन. पण ही गाबडी राहते ती का ही चाळीस तीस वीस रुपयाचं का होईना खाते तीच, काहीतरी चॉकलेट आण कुठं बर्फी आण काय आण करून खाते तीच. तर चला माझी बहीण यायला लागली, उरकते आता, बसते काय तर करत. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तर सगळ्यांना बाय बाय.